भाकिताने खळबळ पाऊस आर्थिक टंचाई आणि काश्मीरबाबत मोठा दावा बुलढाण्यातील भेंडवळच्या भाकिताची परंपरा तीनशे वर्षांहून अधिक जुनी आहे यंदा पीक पाणी सर्वसाधारण राहील कापूस पिकावर रोगराई जास्त असेल जुलै ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पाऊस चांगला राहील देशात नैसर्गिक आपत्ती वाढण्याची शक्यता आहे आर्थिक टंचाई जाणवेल राजा म्हणजेच पंतप्रधान तणावात राहील परकीय शत्रूंपासून त्रास वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी हे भाकित जाहीर केले प्राईम इंडिया ट्वेंटी फोर साठी गोपाळ ढगे नांदुरा बुलढाणा यावर्षीचे भेंडवडच्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे पेरणी सार्वत्रिक होणार नाही दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल तसंच तिसरा महिना जो आहे तो, तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा आहे एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा या वर्षीच्या पावसाच्या बाबतीतच बाकी या ठिकाणी वर्तवलं जाते तसच जे राज्याची परिस्थिती देशाची परिस्थिती ही जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहील तसच राज्याची जी परिस्थिती आहे तो गादी नाही आहे जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी बाकी सांगतो पाहतो मांडणार पण गादी नाही असं म्हणजे कधीतरी असं घडलं नाही राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही त्यामुळे त्या गादी विशेष फारस असं सांगता सा येत नाही पण थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अंदाजाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते पुरी गायब आहे पुरी गायब आहे पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट नैसर्गिक संकट येऊ शकते तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते पृथ्वीचा देशाचा भागाचा नाही सांगत त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं त्याच्यात तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं ते ठीक आहे त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते परंतु जर झालंच तर मात्र महायुद्ध सारखी परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाहीये पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे याच नाव पुरीचा पृथ्वीचा नाश होणे तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं याप्रमाणे यावर्षीच भेंढवटच्या मांडणीचं बाकीत होतं पीक परिस्थिती कशी पीक परिस्थिती सर्वसाधारण राहील कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील ज्वारीचं पीक चांगलं राहील पण मंदिर राहील एकदम उडधाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल नासाड येऊन काय भागात पण उर्धाच्या भावात तेजी येईल मूग साधारण राहील तिळाच्या भावात तेजी राहील आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे गहू हरभरा रब्बी पीक आहेत एकूण मोगम आहेत तसंच तेलवान जे आहेत तेल वाहनात मुगम आहेत काही ठिकाणी नासाडी होईल त्यामुळे ते तेल वाहनाचे भाव वाढतील तेलाचे भाव वाढतील महाराज देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पेरणीचे घाई करू नये भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये जर केली तर त्यामुळेच वार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते पण पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता